नमस्कार, Recipe circle चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत वांग्याचे भरीत. त्यासाठी मी मध्यम आकाराची चार वांगी घेतलेली आहे. वांग्याची देठाकडील साल आपल्याला काढून घ्यायची. याच प्रकारे आपण सर्व वांग्याची साल काढून घेऊया. आता आपल्याला ही वांगी भाजून घ्यायची आहे. त्यासाठी अगोदर आपण यामध्ये काही कीड आहे का हे चेक करून घेऊया. तर वांग्याच्या मध्ये चीर करून आपल्याला यामध्ये काही कीड आहे का हे चेक करून घ्यायचं. वांग्यामध्ये अजिबात कीड नाही. याच प्रकारे आपण सर्व वांगे चेक करून घेऊया. आता वांग्याला वरच्या बाजूने थोडं थोडं तेल लावून घ्यायचं, त्यामुळे वांगी लवकर भाजतात व वांगी भाजल्यावरती याची साल काढायला सोपी जाते. आता गॅसवरती मी एक जाळी ठेवलेली आहे, त्यावरती आपल्याला ही वांगी भाजून घ्यायची. आता आपल्याला ही वांगी सर्व बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. अशा प्रकारे फिरवत फिरवत ही वांगी आपल्याला सर्व बाजूने भाजून घ्यायची. तर आता आपली वांगी सर्व बाजूने भाजलेली आहे. आता गॅस बंद करूया व ही वांगी एका ताटामध्ये काढून घेऊया. आता आपली वांगी थंड झालेली आहे, तर याची साल आपण काढून घेऊया. या पद्धतीने आता आपल्याला सर्व वांग्याची साल काढून घ्यायची व त्याचे देठे काढून घ्यायचं. आता आपण याला मॅश करून घेऊया. वांगी मॅश झाल्यानंतर यामध्ये ॲड करूया दोन चमचे शेंगदाणा चटणी. तर ही शेंगदाणा चटणीची रेसिपी मी या अगोदर शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. थोडीशी कोथिंबीर, दोन चमचे तेल आणि आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही शेंगदाणा चटणीऐवजी एक चमचा लाल तिखट व चवीनुसार मीठ यामध्ये ॲड करू शकता. आता आपले वांग्याचे भरीत तयार झालेले आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.